विधानसभा जोडली आहे महाराष्ट्राच्या कमांडला, महाराष्ट्राच्या कमांड जोडला आहे केंद्राच्या कमांडला. केंद्रावर जे आत्ता येईल एका मिनिटात ते तुमच्या खालच्या व्हॉट्सअपवर डायरेक्ट चाललं जाईल. म्हणजे दिल्लीवरनं सोडलं का गल्लीत पोहोचलं डायरेक्ट, डायरेक्ट सिस्टीम आहे. 2 लाख व्हॉट्सअप ग्रुप चालणारी योजना तयार केली आपण. 2 लाख व्हॉट्सअप ग्रुप चालणारी महाविजयाची. हे महाविजय बोलतोय मी. त्यांचा प्रसार माध्यम मीडिया पुढचं वाक्य आहे. सातवं वाक्य आहे प्रसार माध्यम. म्हणजे प्रसार माध्यम म्हणजे तुम्ही ज्या 4 बूथवर काम कराल त्या 4 बूथवर इलेक्ट्रॉनिक मीडियावाला कोण आहे, ते टिल्लूवाले पंप त्याने छोटे छोटे फिरतात गावात, पोर्टलवाले. आपल्या बूथवर न्यूसन्स तयार करणारे कोण, आपण एवढं चांगलं काम करतो तो असं टाकते एखादं जसं बाबच फुटला गावात. ते 4-5 जे लोक पत्रकार आहे तुमच्याकडे 4 बूथवर कोण कोण कलाकार आहे त्यांना यादी बनवणे 5-7 लोकांची, ज्या 5-7 लोकांना 4 बूथवर किती राहणार आहे, 1-2 पोर्टलवाले असतील, 1-2 प्रिंट मीडियावाले असतील, 1-2 इलेक्ट्रॉनिक मीडियावाले असतील, 5-6. त्यांना महिन्यात एक वेळा चहा प्यायला बोलवायचं घरी. त्यांनी महाविजय 2024 पर्यंत आपल्या विरुद्ध काही लिहू नये, आपल्या विरुद्ध काही चहा प्यायला बोलवायचं झाले, चहा प्यायला बोलवायचं म्हणजे समजलं तुम्हाला, काही त्यात कमी जास्त तर सुजय विखे आहेत भेटले, ते जे त्याला ढाब्यावर घेऊन जातो त्यांना, तर कधी ढाब्यावर जा म्हणतील ना ते, त्याला म्हणतील जेवायला म्हणतील ना तुम्हाला एखाद्या वेळी डब्बेवाले, त्याच्याकरता तयार झाले ते. त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित सांभाळून ठेवायचं. कुणाला कोणतीही बातमी त्या 4 बूथवरची आपल्या फेवरला आली पाहिजे, आपल्या विरोधात नाही. 4 बूथचा महाविजय म्हणजे एकही बातमी त्या 4 बूथची आपल्या विरोधात नाही आली पाहिजे. आपला पॉझिटिव्ह आली पाहिजे, निगेटिव्ह नाही. निगेटिव्हिटी होऊ द्यायची नाही आपल्या बूथवर, 4 बूथवर. एखादं काही आपलं केंद्रात काही झालं झालं तिकडं, राज्यात काय व्हायचं तिकडं, आपलं बूथ चांगलं आहे, आपल्या 4 बूथवर गडबड नाही होऊ द्यायची. केंद्रात काय होऊ द्यायचं ते होऊ द्यायचं, तिकडे राज्यात काय व्हायचं ते होईल, पण तुम्ही 4 बूथवर इकडं बसा, अरे बसून बसा ना, दादाही बसतील, जागा आहे, बसा, तुम्ही जाऊ नका, तुमचं काम आहे, आपल्या निवडणूक प्रमुखाचं काम आहे. हा आहे ना. 8वं वाक्य लोकसभा प्रवास योजना 2.
आठवं वाक्य आहे लोकसभा प्रवास योजना 2, म्हणजे तुम्हाला तुमच्या या 600 वॉरियर्सला, सुपर वॉरियरला एक मंत्री जोडणार आहे राज्यातला, एक राज्यातला मंत्री देऊ. ते 600 लोक जेव्हा तुम्ही बूथवर जाणार आपल्या, एका विधानसभेत 100, 6 विधानसभेत 600 एका लोकसभेत, तर सुजय विखे पाटील साहेबांच्या लोकसभेमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास कराल 4 बूथचा तुम्ही मेन म्हणून, काही समस्या निर्माण होतील, तिथले बूथ प्रमुख काही समस्या सांगतील, तिथले नागरिक काही समस्या सांगतील, तर त्या समस्या सोडवून घेण्याकरता 100 लोकांना एक मंत्री जोडणार आहे राज्याचा. ते मंत्री महिन्याचे तुमच्याकडे येतील, तुमच्या विधानसभा प्रमुख त्यांना घेऊन येईल तुमच्याकडे, 100 लोकांसोबत बसवतील त्यांना, जसं मी आलो आज. आणि त्या मंत्र्यासोबत तुम्ही तुमच्या बूथवर काय विश्लेषण आहे, काय विकासाचा विषय राहिला आहे, काही एखादा छोटा रस्ता करायचा आहे, एखादा काही करायचा आहे, कलेक्टर ऐकत नाही, ठाणेदार ऐकत नाही, तहसीलदार ऐकत नाही, या 100 लोकांनी आपापल्या बूथवरच्या समस्या आपल्या मंत्र्याला सांगायच्या, जो तुमचा प्रभारी मंत्री असेल त्याला. तुम्हाला उद्या प्रभारी मंत्री देऊ आम्ही या लोकसभेला, तो प्रभारी मंत्री आपल्या 600 लोकांचे प्रश्न सोडवतो. त्याला प्रवास योजना म्हणतात, लोकसभा प्रवास योजना 2. म्हणजे एक मंत्री तुम्हाला भेटणार राज्याचा, जो तुमच्याकरता पूर्ण वेळ काम करणार, तुमच्याकरता. ते काय म्हणतो तुम्ही सुपरमॅन, हा तुमच्या सुपर वॉरियर, सुपरमॅन. त्या सुपरमॅनला बसवायचं आपल्या मंत्र्यासोबत. कोणता मंत्री? हा, मी नेमेल तो मंत्री. नववा आहे भू सशक्तीकरण अभियान. आता वेळ संपला नाही आहे. भू सशक्तीकरण अभियान, भू सशक्तीकरण अभियानाचा सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो. आणि आपण जे अभियान केलं ना 1+30, 11ची समिती नेमली, 50 प्रमुख नेमले, पण पुरे बोगस आहे. कोणाला फोन लावतो तर अर्धे फोनच उचलत नाही. ज्याला नेमलं त्याला माहीतच नाही मला काही बनवलं आहे म्हणून. ज्याला अध्यक्ष म्हणलं त्याला अध्यक्ष म्हणून माहीत नाही, ज्याला सचिव म्हणलं त्याला सचिवच माहीत नाही. या पुस्तकामध्ये पुन्हा पान आहे तुमच्या 4 बूथ करता, त्या पानावर जे नेमले आहे त्याला व्हेरीफाय करून घ्या. खरंच तू बूथचा अध्यक्ष व्हायचा आहे का, तुला हे काम करावं लागणार आहे. खरंच तू सचिव व्हायचा आहे का, कारण ते 11 लोक जे आहेत त्याची समिती त्या पुस्तकात दिली आहे, तर आपल्या 4 बूथवर जाऊन ती समिती पुन्हा करून घ्यायची आहे. मी जेव्हा अध्यक्ष झालो 12 ऑगस्टला, राम शिंदे अध्यक्ष व्हायचं का मी व्हायचं चालू होतं टीव्हीवर, बरोबर आहे भाऊ?
माझ्यापेक्षाही चांगली क्षमता राम शिंदेमध्ये होती का? तर होती, आहे. पक्षात निर्णय घेतला, मला केला, उद्या रामभाऊ होतील एखाद्या वेळी. पण तेव्हा तेव्हा जे पक्ष निर्णय करतो तो अंतिम निर्णय असतो. पण 12 ऑगस्टला जेव्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली तेव्हा मी 13 तारखेला CR Patil गुजरातचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललो की बाबा तुम्ही 7-7 वेळा सरकार आणता, याचं काय, याच्यामध्ये खरं काय? त्यांच्याकडे गुजरातमध्ये नगरपालिका त्यांच्या, जिल्हा परिषद त्यांच्या, कमळ सर्व कमळ म्हणजे कमळ, ग्रामपंचायत कमळ, सर्व कमळ, 7 वेळा 35 वर्षापासून. मी त्यांना विचारलं याच्यामधलं खरं काय? त्यांनी मला काय सांगितलं? त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या गुजरातमधल्या 10 वर्षाच्या निवडणुकीचे त्यांनी माझ्याकडे आकडेवारी सांगितली. 2 लोकसभा, 2 विधानसभा 10 वर्षातल्या, 2 नगरपालिका, 2 महानगरपालिका, 2 जिल्हा परिषद, 2 पंचायत समित्या. माझ्यासमोर मांडले त्यांनी पूर्ण आकडे बूथ वाईज, 2-2 घेतले. मी बघितलं, लोकसभेला 300 मतं, विधानसभेला 295 मतं, जिल्हा परिषदला 293 मतं, पंचायत समितीला 296 मतं, नगरपालिकेला तेवढेच मतं. म्हणजे एक बूथ प्रमुख, त्याची यादी तीच, निवडणूक बदलल्या पण मतं 293 ते 303 एवढा त्यांचा आकडा फ्लक्च्युएट होतो असा, म्हणजे 293 303. मग आपल्याकडलं बघितलं आपण, आपल्याकडे.